बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचा अमानुष हत्येच्या विरोधात या ठिकाणी निवेदन देण्यासाठी सकल मराठा समाज येवला तालु येवला लासलगाव मतदारसंघातील सर्वजण या ठिकाणी आम्ही आलो होतो. तसेच या ठिकाणी पोलिसांना आम्ही एक निवेदन दिलं आहे, त्यात या घटनेतील आरोपी यांना कठोरात कर कठोर शिक्षा व्हावी, तसेच या घटनेचा जो कोणी मास्टर माइंड असेल त्याच्यावरती शासनाने योग्य ती कारवाई करून अ, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. तसेच बीड जिल्ह्यात जी काही राजकीय वारदास्तामुळे जी अ, गुंडगिरी फोफावत चालली, हिला कुठेतरी आळा बसला पाहिजे. या यासाठी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या घटनेकडं निश्चितपणे एक लक्ष दिलं पाहिजे. यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहोत. तसेच बीड जिल्ह्यातील वाढत्या गुण अ, दादागिरीला कुठेतरी लगाम लावण्यासाठी व समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या राजकीय नेत्यांना निश्चितपणे यापासनं बाजूला ठेवलं पाहिजे, अशी मी या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीनं मागणी करतो व थांबतो. धन्यवाद.